नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून पुढे पाठवा. आज श्रीगोंदा तालुक्यातील शिरसगाव बोडखा येथे सूर्यवंशी वस्ती येथे घराच्या शेजारी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने नवजात बालक ठेवून दिल्याचे श्री संतोष सूर्यवंशी यांच्या लक्षात आले. याबाबत त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक श्री भोसले यांनी PSI Sameer अभंग यांना सूचना देऊन घटनास्थळी धाव घेत वैद्यकीय पथकासह पुरुष जातीच्या नवजात बालकाला ताब्यात घेऊन उपचारासाठी सरकारी दवाखान्यात दाखल केले. याबाबत पोलीस निरीक्षक बोलताना म्हणाले की,
ठीक. आज सकाळी 6:30च्या दरम्यान संतोष सोमवंशी, राहणार शिरगाव बोडखा, येथून फोन आला की एक दिवसाचं लहान बाळ तिथं बेवारस आहे. ते फोन आल्यानंतर आमचे पोलीस कर्मचारी PSI अभंग ते स्पॉटला गेले. त्या मुलाला ताब्यात घेऊन त्यांना दवाखान्यात आणले. त्यानंतर त्यांना पुढील इलाजासाठी ग्रामीण रुग्णालय नगर येथे पाठवलेले आहे. त्याबद्दल पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. सध्या मूल स्वस्थ आहे आणि व्यवस्थित आहे. डॉक्टरच्या म्हणण्यानुसार ते 24 तासातलं मुलं आहे आणि पुढील योग्य ती कारवाई करत आहोत.